घरचा तंत्र ह्या चॅनलमध्ये मित्रांनो सगळ्याचं स्वागत आहे. बघा, एवढाही आता व्हिडिओ महत्त्वपूर्ण होणार आहे की बऱ्याच तुम्हाला फोन येते तर किंवा पाडेमा घरात पैसा टिकत नाही, घरात किरकिऱ्या होत्यात, घरात उच्चाटन केलेलं आहे, घरात विद्वेषण केलेलं आहे, घरात सारखे भांडणं होते. सर्व गोष्टीसाठी तुम्हाला एकच व्हिडिओ बघायचा आहे. सर्व बाधा म्हणलं तरी हरकत नाही. ते तुम्हाला हातजोडी बी ओरिजिनल दाखवणार आहे. हातजोडीचा काय वापर करायचा. बघा, हे असं हे मंत्र दिलेलं आहे. हे मंत्र 108 वेळा वाचून तुम्हाला काय करायचं आहे, तेव्हा ही अशी ओरिजिनल हातजोडी आहे. आता हिला हातजोडी काही ठिकाणी म्हणतात, काही ठिकाणी कोंबड नक्की म्हणतात. आपल्या आपल्या भागात असे नाव अलग अलग असतात, पण ओरिजिनल जी हातजोडी आहे ती अशी आहे. हिला एक असा वरी एक असा आपला एक हिरवा पाला येतो. तर ह्या वनस्पतीला काय करायचं मित्रांनो, तर सोपा आणि साधा उपाय सांगतो तुम्हाला काय करायचं ते. पौर्णिमेच्या दिवशी, पौर्णिमा ज्या दिवशी चांगली असेल त्या दिवशी ही वनस्पतीची जोडी घ्यायची. दोन पाहिजेत आपल्याला, एक नको, दोन पाहिजेत. दोन हातजोड्या घेऊन काय करायचं, हे जे मंत्र उच्चार करून हे दिलेला मंत्र उच्चार करून तुम्हाला ही एक दोन्ही 1 फुटाच्या अंतरावर, अगर अर्ध्या फुटाच्या, अगर 4 इंचाच्या अंतरावर दोन्ही ठेवायच्या. दोन्ही ठेवल्यानंतर तुमचा ही मंत्र जप चालू करायचा. मंत्र जप चालू केला, जर तुमचा कुठला दोष असेल तर एका ह्याच्याखाली पितृदोष, करणी दोष, बाहेरची बाजू ह्याच्याखाली एक कागदावर लिहून ठेवायचं. दुसरीकडं तिकडं काय असेल नागदोष, आमचा धंदे दोष, कुणी व्यसन लावलेलं असं म्हणून दोन कोऱ्या कागदावर दुईकल्या बाजूला दोन तुमच्या तक्रारी लिहायच्या. आणि दुईकल्या तक्रारी त्याच्यावर लिहिल्या की त्याच्यावर ही दोन हातजोड्या ठेवून द्यायच्या. दोन हातजोड्या ठेवून दिल्या, तुमचा ही मंत्र जप चालू करायचा. तर मंत्र जप चालू करायच्या अगोदर ह्याची हातजोडीची पूजा करून घ्यायची व्यवस्थित. आणि 108 वेळा मंत्र जप तुमचा व्हायच्या आसपास अगर अर्धेत जर दोष असला तर ही दोन्ही अशा मनानं हलत्यात आणि एक जवळ येतात, अशा अशा दोन्ही एकत्र येतात. एकत्र आल्या तुमच्या घराच्या फॅक्टरीचे काही जर अडचण असेल, कुठला दोष असेल, त्या दोष तिथला त्याचा उल्लेख करायचा त्या कागदावर. आणि उल्लेख सगळा दुईकडं अलग अलग उल्लेख करायचा. एकीकडं तुमच्या जमिनीचा दोष, फॅक्टरीचा दोष, फर्निचरचा दोष, कारखान्याचा दोष असा लिहायचा. काय दोष असेल तिथं ती व ही दोष निघून जावा, लक्ष्मी उरते, पैसा उरते आणि धन संपदा यावी असं म्हणून दुईकडल्या कागदावर दोन उल्लेख करायचे. एक मोठ्या कागदावर दुईकडं दोन हातजोड्या ठेवून द्यायच्या आणि जर ती दोन्ही हातजोड्या एका जागी जवळजवळ जर आल्या, एकाला एक भेटल्यानंतर दोन्ही लाल कपड्यात ती वनस्पत्या बांधायच्या. तुमची फॅक्टरी काय तुम्ही काय लिहिलं आहे, एक घरामध्ये तिजोरीत एक ठेवायची, एक तुमच्या फॅक्टरीत कुठं दुकान असेल, फर्निचरचं दुकान असेल, टायरचं दुकान असेल, लाकडाचं काय असेल दुकान, तिथं नेऊन एक बांधायची. व्यवसाय हॉटेल असेल, काही पण असू शकतं, तिथं एक न्यायची आणि एक तुमच्या घरी गल्ल्यात एक पैशाच्या ह्याच्यात एक ठेवायची. तिला सांगायचं आमचे काय लक्ष्मी बांधली असेल, लक्ष्मी खोला, लक्ष्मी बंधन केलं असलं ती पण खोला, कोणी घरबंधन केलं असलं ती पण खोला. एक किचनमध्ये एक वरी एक टांगायची, एक पैशाच्या गल्ल्यात ठेवायची, एक बाहेर तुमच्या धंद्यात नेऊन ठेवायची, एक गल्ल्यात ठेवायची. अशा 4-5 जागी 4 हातजोड्या ठेवायच्या आणि तिथून मग तुम्हाला रिझल्ट येईल आणि चांगल्या प्रकारे धंद्यात नाफा होईल. तुमचं काही दोष असेल ती दोष सर्व निघून जातील. एवढं ही याचा मौल्यवान वापर होतो आहे मित्रांनो. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटेचं बटन दाबा. आपण परत दुसऱ्या एका नवीन चॅनलमध्ये भेटणार आहेत. आपला दुसरा एक चॅनल आहे घरचा वैद्य आणि घरचा तंत्र, असे 2 चॅनल आहेत. दोन्ही चॅनलला सपोर्ट द्या चांगल्या प्रकारे. जेवढा सपोर्ट द्याल तेवढे मी चांगले चांगले व्हिडिओ बनवीन. काळजीनं राम राम.